MAN CHOUFER NEWS, आवाज माणदेशाचा.
आगामी गणेशोत्सव शांतता, उत्साह आणि सुरक्षिततेमध्ये पार पाडावा यासाठी म्हसवड पोलीस ठाणे हद्दीतील गावातील नियोजन बैठक उत्साहात संपन्न झाली. या बैठकीस उपविभागीय पोलीस अधिकारी रणजित सावंत, सहाय्यक पोलीस निरीक्षक सोनवणे, नगर परिषद मुख्याधिकारी सचिन माने, म्हसवड अप्पर तहसीलदार सौ मीना बाबर, पोलीस पाटील, शांतता कमिटी, तंटामुक्त अध्यक्ष, ग्रामपंचायत प्रतिनिधी, गणेश मंडळाचे पदाधिकारी, सामाजिक कार्यकर्ते, डिजिटल प्रिंटिंग प्रेस, डॉल्बी चालक मालक, पत्रकार तसेच नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. आगामी होणाऱ्या गणेशोत्सवानिमित्तानं म्हसवड पोलीस स्टेशनच्या हद्दीतील गावातील नियोजन बैठक म्हसवड येथील श्री सिद्धनाथ जोगेश्वरी मल्टीपर्पज हॉलमध्येही बैठक संपन्न झाली. या महत्त्वपूर्ण बैठकीत वाहतूक नियंत्रण, ध्वनी प्रदूषण नियंत्रण, CCTV लावणं, विसर्जन मिरवणुकीदरम्यान सुरक्षिततेची खबरदारी, स्वच्छता व्यवस्था आदी विषयांवर चर्चा झाली. यावेळी उपविभागीय पोलीस अधिकारी रणजित सावंत मार्गदर्शन करताना म्हणाले, गणेशोत्सव शिस्तबद्ध आणि शांततेत पार पडावा यासाठी प्रशासन आणि नागरिकांनी मिळून प्रयत्न करणं आवश्यक आहे. म्हसवड पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सोनवणे म्हणाले, पोलीस प्रशासन दक्ष आहे. मंडळांनी आणि नागरिकांनी नियमांचं पालन करावं. म्हसवड नगर परिषदेचे मुख्याधिकारी सचिन माने म्हणाले, गणेशोत्सव काळात स्वच्छतेस प्राधान्य देण्यात येईल. नगर परिषदेकडून विशेष स्वच्छता मोहीम राबवली जाईल. तर अप्पर तहसीलदार मीना बाबर म्हणाल्या, गणेशोत्सव हा लोकभावनेचा उत्सव आहे. तो कोणतीही अनुचित घटना न घडता शांततेत आणि भक्तिमय वातावरणात साजरा व्हावा यासाठी प्रशासन कटिबद्ध आहे. मंडळांनी देखील शासनाच्या नियमांचं पालन करून सहकार्य करावे. बैठक यशस्वीरित्या पार पडली असून उपस्थित मान्यवरांनी, नागरिकांनी प्रशासनाचे आभार मानले. या प्रसंगी अनेक मान्यवरांनी आपले मनोगत व्यक्त केले. सूत्रसंचालन सचिन मेनकुदळे यांनी केले तर PI Akshay Sonawane यांनी आभार मानले.
गणेशोत्सव 2025 अंतर्गत प्रशासनाकडून पोलीस प्रशासन, महसूल प्रशासन तसेच नगरपालिका प्रशासन, MSC प्रशासन, इतर प्रशासनामार्फत ज्या ज्या सूचना गणेशोत्सव मंडळांना दिलेल्या आहेत त्यांनी काटेकोरपणे पालन करावे व कोणत्याही ठिकाणी सामाजिक वितुष्ट निर्माण होऊ नये तसेच कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये याप्रमाणे दिलेल्या ज्या आजच्या बैठकीमध्ये सूचना दिलेल्या आहेत त्या बैठकीचे तंतोतंत पालन करून गणेशोत्सव साजरा करावा एवढं मी या म्हसवड परिसरातील जनतेला आवाहन करीत आहे.
जो सार्वजनिक गणेशोत्सव आहे, हा गणेशोत्सव आदर्श गणेशोत्सव ठरवण्यासाठी पोलीस प्रशासनाने काय गणेश मंडळांना सूचना दिलेल्या आहेत आणि कोणते आवाहन केलेले आहे?
यंदाचा गणेशोत्सव हा आदर्श गणेशोत्सव ठरवण्यासाठी सातारा जिल्हा पोलीस दलाच्या वतीने सर्व गणेश भक्तांना एक आवाहन करण्यात आलेले आहे. तसेच काही कायदेशीर बाबी आहेत त्यासुद्धा सूचना दिलेल्या आहेत. जसे की DJ Dolby कोणत्याही पद्धतीने वाजवता येणार नाही. लेझर बीम जे एकदम आरोग्यासाठी हानिकारक आहे त्याचा कसलाही वापर करता येणार नाही. तसेच जे आपले अफवा आहेत त्या अफवावर नागरिकांनी कोणताही विश्वास ठेवू नये. कायदा सुव्यवस्था राखण्यासाठी पोलीस आणि प्रशासनास जनतेने सहकार्य करावं, जेणेकरून एक गणेशोत्सवाचा कार्यक्रम आहे तो आनंदाने आणि उत्साहाने साजरा करता येईल आपल्याला.
MAN CHOUFER NEWS संपादक बापूसाहेब मिसाळ, वरकुटे मलवडी.
आपल्या जिल्ह्यातील, तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच MAN CHOUFER NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.